Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
पुन्हा जरांगे पाटलांचे चक्रीवादळ, तेरा जुलैची डेडलाईन, शासन टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महाराष्ट्रात पुन्हा मराठा समाज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आरक्षणाच्या मागणीसाठी पेटून उठला आहे. ऐन पावसाळ्यात आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगे पाटलांच्या या चक्रीवादळाचा विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी सरकारला तडाखा बसेल असा अंदाज आहे. काल हिंगोलीत हे मराठ्यांचे वादळ धडकले. आज परभणीत, उद्या नांदेडमध्ये, नऊ जुलै रोजी लातुरात तर दहा जुलै रोजी धाराशिवमध्ये जरांगे पाटलांची रॅली होणार आहे. अकरा जुलै रोजी बीडमध्ये, बारा जुलैला जालन्यात संवाद रॅली होणार असून तेरा जुलै रोजी छत्रपती संभाजीनगरात रॅलीचा समारोप होईल. तेरा जुलैपर्यंत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, नाहीतर सरकारला अडचणीत आणू असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे.
सगळ्या सोयऱ्यांची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं.
कुणबी नोंदी तसेच आरक्षणास छगन भुजबळ यांच्यासह काही लोक बाधा आणत आहेत. आम्ही मंडल आयोगास आव्हान देऊन ओबीसीचे सत्तावीस टक्के आरक्षण रद्द करायला भाग पडू असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचे हे चक्रीवादळ थोपवायचे कसे याचा प्लॅन शासन करत आहे. Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील पंढरपुरात म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार शासन लवकरच सगळे सोयऱ्यांची अधिसूचना काढणार. Solapur ची वाचन चळवळ वाढवण्यासाठी प्रिसिजन फाउंडेशनने सुरू केलेल्या वाचन अभियानास पहिल्या दिवशी मिळाला उदंड प्रतिसाद. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी होणार वाचन अभियान. Solapur आतील डॉक्टर्स आणि अश्विनी हॉस्पिटलच्या वतीने हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडला लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या गीतावरील बहारदार असा ऑर्केस्ट्रा. मोहोळमध्ये सहा कोटी रुपयांचे एम डी ड्रग्ज विकताना गेल्या वर्षी अटक केलेल्या दत्तात्रय घोडके, गणेश घोडके आणि किरण बिराजदार या तीन आरोपींना लावण्यात आला मोक्का. अकरा जुलैपर्यंत पोलीस कोठडी. गेल्या सहा महिन्यांपासून मानधन रखडल्यामुळे Solapur जिल्ह्यातील आशा सेविका दहा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढणार मोर्चा.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
सोलापुरात ओम साई फायनान्सने एकशे एकतीस लोकांना गंडवले. दोन कोटी सत्तर लाख रुपये घेऊन पूर्व भागातील रमेश चिप्पा आणि सुजाता चिप्पा झाले फरार. जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ओबीसी समाजाच्या आरक्षण प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी उद्या मुंबईत बोलवली सर्वपक्ष बैठक. उद्धव आणि राज ठाकरे यांच्यासह पंचेचाळीस प्रमुख नेत्यांना आमंत्रण. कोथरूडमधील मंदिराचे अतिक्रमण काढल्याप्रकरणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुण्याचे मनपा आयुक्त राजेंद्र भोसले यांची केली कान उघडणी. उद्धव सेना शरद पवार गट यांच्याबरोबर काँग्रेसची आघाडी असताना विधानसभा निवडणुकीसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून काँग्रेसने मागवले इच्छुकांचे अर्ज. आसाममधील तीस जिल्ह्यात शिरले पुराचे पाणी. तब्बल चोवीस लाख नागरिक झाले निर्वासित. त्रेसष्ट हजार हेक्टर शेती झाली नष्ट. एकीकडे जिल्ह्या जिल्ह्यात क्रीडा केंद्राकडे दुर्लक्ष होत असताना राज्य शासनाने भारतीय क्रिकेट संघाला अकरा कोटी का दिले यावरून विरोधकांनी केले टार्गेट. एकनाथ शिंदे गटात चार महिन्यांपूर्वी येऊन खासदार झालेल्या रवींद्र वायकर यांच्यावर गेल्या वर्षी दाखल झाला होता पाचशे कोटींचा गुन्हा. आता मुंबई पोलीस म्हणतायत गैरसमजातून गुन्हा दाखल झाला होता. उत्तर Solapur तालुक्यातील वडाळ्यामध्ये नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतला कृतज्ञता मेळावा. पीक विमा दोन हजार तेवीस अंतर्गत Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार दोनशे सव्वीस कोटी, त्यापैकी एकशे छत्तीस कोटी मिळाले, उर्वरित रक्कम लवकरच मिळणार, पालकमंत्र्यांच्या सूचना.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
सोलापुरातील उड्डाणपुलासंदर्भात लवकरच स्वतंत्र बैठक घेण्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आश्वासन. सोलापुरात भाजप आणि एकनाथ शिंदे गटाच्या वतीने सुरू झाली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी शिबिरे. नीट परीक्षा घोटाळ्याप्रकरणी लातूरमधील अठ्ठावीस जण हिट लिस्टवर, त्यातील दहा पालक विद्यार्थ्यांचे सीबीआयने घेतले जबाब. ओरिसामधील पुरीमध्ये आज निघणार जगन्नाथाची रथयात्रा. नऊ जुलै रोजी मंदिरातील प्राचीन रत्नभांडार उघडणार. सांगलीमध्ये होणार आता द्राक्ष बागायतदार संघाची इमारत, शरद पवारांच्या हस्ते भूमिपूजन.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सातारा जिल्ह्यात दाखल, तर संत तुकाराम महाराजांची पालखी आज बारामतीमधून प्रस्थान ठेवणार. आजचा मुक्काम सणसरमध्ये. सुरतमध्ये सहा मजली इमारत कोसळून सात जणांचा झाला मृत्यू, मदत कार्य सुरू. भारत आणि झिम्बाब्वे पहिला टी ट्वेंटी सामना, सिकंदर रझाच्या झिम्बाब्वेनं इतिहास रचला. विश्वविजेत्या भारतीय संघाला पराभवाचा धक्का, भारत तेरा धावांनी पराभूत. सांगली नूतन खासदार विशाल पाटील यांच्याकडून आढावा बैठकीत अधिकाऱ्यांची झाडझडती. नाशिकमधील देवळात भीषण अपघातात एक जण ठार तर चार जण जखमी.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.